दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
माझं नमन माय मराठीला, माझं नमन माय मराठीला, आपल्या बोलीला मानितो तिला जीव तिचा.
असे ही रत्न हिऱ्यांची खाण,
कलेची असे हिला बहुजाण,
नसे हिला गुणी जनांची वाण.
करूया चला हिचा बहुमान जी जी जी.
करूया चला हिचा बहुमान जी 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 जी. हा गौरव सृजनाचा, हा गौरव सुमनाचा, अन कलाकृतीतून माय मराठी बाणा जपणाऱ्याचा. गौरव शब्द कलेचा, गौरव रंग कलेचा, गौरव हा तंत्राचा आणि गौरव हा मंत्राचा, गौरव नवोदिताचा, नवीन उन्मेषाचा, जीवन गौरव कला महर्षी दिग्गज व्यक्तित्वाचा. हा गौरव सृजनाचा, हा गौरव सुमनाचा, अन कलाकृतीतून माय मराठी बाणा जपणाऱ्याचा.
छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती उत्सवाच्या निमित्ताने मी आपणा सर्वांना सांगू इच्छिते की जब जब हमारे भारत के प्रधानमंत्री विदेश जाते हैं तो विदेशी लोग उनका मान सम्मान करते हैं. क्यों? क्योंकि हमारे भारत देश से वो आए हैं, बुद्ध की भूमि से वो आए हैं. उन्हें बुद्ध की भूमि से आए हुए समझकर उनका मान सम्मान करते हैं. इसीलिए मैं कहना चाहती हूँ कि बुद्ध के कारण देश में मान है हमें, सम्मान है हमें, गर्व है हमें, अभिमान है हमें. बुद्ध के कारण देश प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
झोप आली का हो दादा? आवाज येत नाहीये. जोरात आवाज आला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की. दीनदलितांच्या उद्धारा, दीनदलितांच्या उद्धारा केले जीवाचे रान, दीनदलितांच्या उद्धारा केले जीवाचे रान, माता भगिनींना घटनेत केले माणूस म्हणून सन्मान, माणूस म्हणून सन्मान. केला चवदार तळ्याचा सत्याग्रह, केला चवदार तळ्याचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे केले दहन, मनुस्मृतीचे केले दहन. अशा या महामानवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी Priya Napte करते नमन, करते नमन. पैशांची काही गरज नाहीये.
बक्षीस, बक्षीस, बक्षीस. आईचं बक्षीस आहे, आईकडून बक्षीस. बाबांना सुद्धा, आमच्या जयंती समिती अध्यक्ष यांनी सुद्धा भरभरून असं बक्षीस दिलं आहे, राजू भाऊंनी सुद्धा दिलेलं आहे आणि त्यांच्या मानाने दिले. दिदी, हे पैसे तू कधीच खर्च करू नको, तुझ्या पुस्तकामध्ये ठेव नक्कीच. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. खरंच आज या ठिकाणी प्रिया दीदी तुम्हाला दिसतंय का नाही? मी का जादू बिदू काय मला आज वाटू राहिलं जादू टोला <laughs> कसं वाटलं तुम्हाला? आज वाटलं आता एवढी पोरगी कोणा कोणाला जन्मतारीख आहे लक्षात आहे का सांगा बरं? कोण आहे का जन्मतारीख? कोणाचा बर्थडे लक्षात आहे का? तिने किती तारखी किती डेट सांगितल्या, कोणत्या दिल्लीला संविधान जाळलं याची सुद्धा सांगितली. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे जे काय काय ते तारखी मला सुद्धा माहिती नाही, ते त्या दिदीने एवढे पाठ केले. सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे की आपल्या गावची दीदी म्हणजे नात, आपले शेषराव पाटील जरारे यांची नात या ठिकाणी येणार आहे आणि आपल्याला प्रबोधन करणार आहे. सगळ्यांना अतिशय उत्सुकता लागली होती आणि छोटीशी दीदी आहे, वर्ग 6वी.
खरोखरच सरांनी सांगितल्याप्रमाणे हे शब्द खोटे नव्हे की जो कोणी शिक्षणाचं प्राशन करतो, शिक्षण घेऊन ज्ञान प्राप्त करतो, तो ज्ञानी बनतो. आणि तेच ज्ञान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले यांना गुरु मानून त्यांनी त्यांच्या जीवनात आत्मसात केलं.